गाडा मालक बाळा मोरे या चॅनलमध्ये सरसे स्वागत आहे. आणि उंबरड्याचा शंभू आज आपल्या सोबत आहे, कारण हिंदकेसरी मैदान, देसाई मैदान, नामांकित मैदान आपला आणि आज शंभूने करून दाखवले गुलाब प्राप्त. दादा, कसं वाटतंय आज?
एक नंबर आनंद आहे, कारण की देवेंद्र उंबर्डे यांचा नेहमी आपल्याला साथ असते कायम, दर अड्ड्याला संगतीला असतात. आणि शंभू आपण घेतला आहे सिन्नरमधून. आता घेतल्यापासून तर पैरा होत नव्हते, पंधरा पंधरा दिवस बैल दावणीला बांधला, कोण पैरा देत नव्हता. पण आता या मैदानाच्या आधी दोन गाड्या आम्ही अशा मारल्या की पाच पाच जणांचे फोन एक एक दिवसाला येतो पैऱ्याला. पण आता आपला नियोजन आधीच झाला होता. गोलिवलीचा पंडित मोतीराम म्हात्रे यांचा सोन्या आता सध्या चर्चेत आहे, तो बैल आपल्याला पैऱ्याला होता, एक बैल सांगून गाडी होती.
बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलेलं आहे आणि नियोजनाचा बादशाह आणि मालकसुद्धा आहेत, कारण यंगस्टार मालक आहेत. खूप कमी वयामध्ये आज ते सुप्रसिद्ध गाडा मालक झालेले आहेत. दादा, तुमची ओळख सांगा.
मी कोलिवलीचा आहे, माझं नाव संदेश गणपत लोखंडे, राजा ग्रुप कोलिवली कल्याण, पिंटू शेठ लोखंडे, स्वर्गवासी गणपत दशरथ लोखंडे यांच्या नावाने शंभू बोलतोय.
आज अ, तुमचे सर्व सहकारी आणि सर्व सहकारी यंगस्टार दिसतात, अ, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आता लहानपणापासूनच आवड लागली. आता त्यांच्याकडे पण तीन तीन बैल आहेत झुंजीची. आता जिथे जेवढी पोरं आहेत तेवढ्यांकडे बैल आहेत, त्यांची साथ कायम असते. त्यांची झुंजी असेल तरी आमची साथ असते, शर्यत असेल त्यांची साथ असते आम्हाला.
कारण सहकारी असले तरच हा शरीर क्षेत्र टिकू शकतोय.
एकट्या मालकाचा खेळ नाही हो, पोरं असली तरच खेळ आहे, नाही तर काय नाही.
अ, आज शंभूने करून दाखवलंय.
जिद्दीची गाडी होती, समोरच्यांना वाटलं होतं की आम्ही यांना टाकू, पण आम्हाला पण आमच्या बैलावर खूप विश्वास होता की गाडी मारणार आम्ही, कारण की पहिला पहिरा म्हणजे मुंबईचा एक नंबरचा बैल पहिरा होता सोन्या. आता सध्या तर लई चर्चेत आहे बैल, आता परत ते नाव फिरवणार आहेत, मग आपण नाही करणार डबल.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगलं असं दादांनी सांगितलं आणि सुप्रसिद्ध गाडा मालक खूप कमी वयामध्ये दादांनी करून दाखवले. दादा, काय सांगाल बैलाचा इतिहास?
बैलाचा इतिहास म्हणजे बैल गाडी बघूनच पळतोय. बैलाला समोर गाडी जर जेवढी घासल ना तेवढा बैल निकालापर्यंत तेवढाच पळणार, सुट्टीला जेवढा पळणार तेवढा निकालापर्यंत पळणार. पण आता बैल पैरा पुरतच नव्हता, आता एकच बैल असा आहे की पैरा पुरला आहे. त्याच्या आधी आपले गुलाल चांगले चांगले झालेले आहेत.
अ, आज हिंदकेसरी मैदान आणि देसाईचा मैदान म्हणजे पारंपरिक मैदान आणि जुनं मैदान, त्याच्यामध्ये शंभूने आज गुलाल प्राप्त करून दाखवला.
जुना मैदान
कसं वाटतं आजचा आनंद?
सर्व पोरांना आशा होतीच, कारण की बैलाला आता स्पीड आता दोन तीन अड्डे असे झाले की लय स्पीड लागलाय बैलाला. आम्हाला गॅरंटीच होती की एक बैल गाडी सांगून कोणी पण निघू दे समोर समोरचा एक बैल एक नंबरचा बैल तरी गाडी मारणार आम्ही. फक्त बैल पैऱ्यामुळे जरा बैल मागं होता कधी दिवस, पण आता पैऱ्या यायला लागलेत.
अ, अ, काय सांगाल त्यांना आज, का कशा प्रकारे त्यांना संदेश द्याल?
आता ते गोलिवलीच्या सोन्यामुळे आता बैल तर लई चर्चेत आलाय आज. आता त्या बैलाला आम्ही कधी विसरणार नाही, कारण की त्या बैलामुळे आज लई चर्चेत आलाय बैल.
अ, जेव्हा शंभू बॅकफुटला होता आणि लोक बोलत होतं शंभू संपला, पण अ, त्यात शंभूने त्यांना करून दाखवलंय.
मी वासरांकडून सुद्धा बैल मागितलेला आहे, पण बैल दिलाच नाही आम्हाला कोणीच. पंधरा पंधरा दिवस बैल घरीच होता, तुम्हाला पहिलेच बोललो मी. पण आता ओळखीनुसार आपला तो नियोजन झाला आहे सोन्याचा, मग त्याच्यामुळे मोठा गुलाल झाला आज अड्ड्याला. आता याच्या पुढे आपलं नियोजन मोठाच होणार.
बघा बघा मित्रांनो, आज अ, मालकसुद्धा खूप आनंदी आहेत आणि आज आनंदाचा क्षणच आहे, कारण सव्वीस जानेवारीचा मैदान इथे जो गुलाल घेतो तो वर्षभर गुलाल घेतोय. आणि खूप चांगलं दादा, आज तुमचं नावसुद्धा चर्चेमध्ये आलेले आहेत आणि सुप्रसिद्ध गाडा मालक आज आपल्यासोबतसुद्धा आहेत, कारण आज सुद्धा त्यांनी अ, त्यांनी सव्वीस जानेवारीचा हिंदकेसरी मैदान गाजवून आज शंभूला भेटायला आले आहेत. दादा, तुमची ओळख सांगा.
मी इथलाच आहे देसाईचा, परेश म्हात्रे. हा पण बैल आपलाच आहे.
त्यांनीच घेऊन आपण त्यांच्या ओळखीने घेतला बैल. सरकार ग्रुप आणि राजा ग्रुप एकत्र असतो आम्ही.
नाही बोला त्यांच्याशी.
हा बैल सुद्धा त्यांच्या ओळखीवर घेतलेला आपण बैल. दोन दिवस आम्ही गेलो होतो सिन्नरला, तिथून त्यांच्या ओळखीवर त्यांनी बैल घेऊन दिलेला आहे. आज त्यांनी पण एक नंबरची गाडी मारली, आरिब्या आणि संभाजीनगरचा पिंट्या.
अ, दादा बघा, आज अ, दादांनी सुद्धा खूप चांगलं असं कौतुक तुमचं केलेलं आहे, कारण एक नंबरची गाडी आणि एक नंबरचा टॉपचं नियोजन आज मैदानामध्ये झालं. कसं वाटतंय दादा?
एकदम मस्त. या पहिले बी आमची गाडी पळायची, राजा आणि सरकार, तेव्हापासून गाडी गुलालाची.
आमचा पहिलेचा बैल होता एक सरकार राजा म्हणून, यांचा सरकार. ती गाडी तो बैल आता वारला समजा गेल्या वर्षी, पण गाडी गुलाल पडलाच नाही त्या बैलाचा, अपराजित जोड होती. राजा आणि सरकारची गाडी जुळली तेव्हा आमची ओळख झाली होती. पण आता दोस्ती अशी झाली की एकदम घरातले संबंध झालेत.
अ, बघा मित्रांनो, अ, दिलदार सुप्रसिद्ध गाडा मालक आणि खूप कमी वयामध्ये खूप मोठं नाव क होत आहे त्यांचं आणि त्यांचे मित्रसुद्धा आज त्यांना साथ देत आहेत आणि सहकारीसुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया. दादा, तुझं नाव सांग.
हर्ष भंडारी, उंबार्डे.
अ, आज तू मैदानामध्ये शंभू सोबत आहे आणि खूप चांगला असा आनंदाचा क्षण आहे. अ, कसं वाटतंय आजचं नियोजन?
आता त्याची गाडी लगातार त्यांनी तीन न थांबता अड्डे मारलेले आहेत, तर ही गाडी मारली त्यात पण आम्हाला खूप आनंद भेटला आहे. तर आता पुढे यायला
आणि अ, शंभू जेव्हा मागील काळामध्ये त्याला पैरे भेटत नव्हतं, त्यांना आज शंभूने करून दाखवलं, काय सांगशील त्यांना?
ते.
शंभर टक्के खात्री होती आज आम्हाला जिंकून देईल शंभू, तर आम्ही या खात्रीने आलतो.
अ, आज शंभूने त्यांना खरो खरोखरच करून दाखवलं का शंभू पण काय कुठेतरी कमी नाही आहे.
आजपर्यंत कोणालाच कमी पडला नाही. आज खाली निकालात आला.
आज अ, कसा प्रकारे आनंद जल्लोष होईल?
जल्लोष आज खूप जोरात होईल. दोन कोंबडे, तीन कोंबडे. <laughs> आता सध्या आम्ही चार दिवस नाही आहे ना.
अ, बघा मित्रांनो, खूप चांगलं सहकार्य आणि सहकार्यांशिवाय कुठलाच अ, क्षण नाही आणि शरीर खेळ सुद्धा नाही आहे. आज दुसरे सह दुसरे सहकारी सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा विचारूया.
मला एकटा काहीच नाही काढू शकत.
अ, दादा, कसं वाटतंय?
आज मला बरं वाटतंय. सकाळून मला फोन आला दादाचा, तुम्ही लवकर ये बोलता, आपला बैल मस्त खालती जाईल, आपली शरद झालेली आहे, जमलेली आहे फोनवर, तुम्ही लवकर ये बोलता, आपण नक्की गुलाल घेऊ बोलतोय. मी आलो पटापट, मस्त आंघोळ बिंगोल केली, मी आलो आणि मस्त बैल खालती गेला तर तेव्हाच मी आलो आणि मस्त मी बैलाजवळ होतो. बैल सुट्टी झाली, एक नंबर सुट्टी झाली ती बैलाची, मस्त बैल खालती आला, मग शरद पण झाली, बैल जिंकला आमचा.
अ, आज अ, बैलाने गुलाल प्राप्त करून दाखवलाय आणि आज तुम्ही सर्व यंगस्टर मित्रमंडळी आहे आणि शंभूसाठी आज झिजत असता, ते आज चीज घडून दाखवलं शंभूनी.
शंभूनी चीज घरून दाखवत होतो आम्ही, कधी पण येतो आता शंभूच्या बरोबर. शंभू असला तर आम्ही मैदानात असतो. फक्त हे शरद हारली आमची, ती राहू दे आता कुठे ते आपलं.
अ, ज्यांनी ज्यांनी तुम्हाला बैल दिला नव्हता त्यांना आज शंभूने करून दाखवलं.
ते आता काय काय बोलू शकतच नाही ना आपण. आता फोन येते आपल्याला, दादा पैरे द्या, दादा पैरे द्या. आता मालक सांगू शकतो आपण पैरा कसा द्यायचा ते. आता आपल्यावर नाही, आपण पण आहे साथीदार आहे आपण. आपण आता काय बोलू शकतच नाही.
बघा, खूप चांगलं असं दादांनी सांगितलंय आणि सहकाऱ्यांशिवाय खेळ नाही. अ, दादांना सुद्धा विचारूया. दादा बघा, स- आज सहकारी सुद्धा शंभूच्या शंभूच्या सोबत अ, झटत असतात, अ, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
ते कायम सोबतच असतात. शंभू अड्ड्याला असेल तिथे ते असतातच नेहमी. त्यांना आधी सांगणार असतो की बाबा पैरा झाले आपल्या या या अड्ड्याला नियोजन आहे. ते बैल काढायच्या आधीच हजीर असतात सर्व.
बघा, मित्र सुद्धा आहे.
आपला ग्रुप आहे, त्याच्यावर एक मेसेज टाकला की सगळे.
बोला दादा, बोला.
पोरांना सांगायला लागत नाही का आपल्या बाबा, फक्त त्यांना समजलं पाहिजे का बाबा पैरा झालेला आहे पोरा ब- शंभूचा, तर लगेच ते आपले रेडी होऊन येतात. कोणाला सांगायला लागत नाही बाबा का मी ये का तू चल माझ्यासोबत. ज्याला समजला तो त्याला दुसऱ्याला सांगेल. ते जग तिघं चौघं मिळून सगळे एकत्र येऊन शंभूसाठी सगळे अड्ड्यात येतात.
अ, आज तुम्ही शंभू सोबत नेहमी असता. अ, मागील काळामध्ये संघर्ष करत होता, पण आज अ, त्यांना करून दाखवले ज्यांनी ज्यांनी बैल दिला नव्हता त्यांनी. काय सांगाल त्यांना संदेश आज?
संघर्ष म्हणजे भरपूर मोठा आहे त्याच्या मागचा. त्यांनी त्या मालकांनी पण भरपूर कष्ट केले त्यामागं, कारण की जेव्हा पैरे भेटत नव्हते तेव्हा वासरं पण अ, अशी सांगायची वासराचे मालक पण की बाबा नाही बाबा आमचा बैल तुम्हाला वाढून पळेल असं सांगायचे. मग शेवटला ज्याचा बैल आहे त्याचा धीर कधी पण खचत जातो, पण त्याच्यामुळे त्यांनी कधी धीर खचून दिला नाही आणि आपल्या पोरांनी साथीदारांनी त्याच्या कधी माघार घेतली नाही का बाबा आपल्याला पैरे भेटत नाही म्हणून आपण माघार घ्यायला पाहिजे. तसं त्यांनी आता भरपूर आता मोठा यश आज त्यांनी सोन्या सोन्यासोबत पळून भरपूर मोठा आज चर्चेत आले बैल आपला, आणि पुढे पण अजून त्याच्या शर्तीत भारी भारी चांगल्या करत जाऊ.
बघा, खूप चांगलं असं सहकार्याने सांगितलं. अ, मालकांना सुद्धा विचारूया. दादा, जर आता संघर्षामधून आपला बैल वर आलेला आहे, जर एखादा अ, गरीब मालकाने तुम्हाला जर कॉल केला की आम्हाला पायरा पाहिजे, तर अ, नक्कीच त्यांना मिळेल का?
पैरा कसं आहे माहिती आहे का, किती पण गरीब असू दे, आपण बोलत नाही का पैसे लावलेच पाहिजे, पैसेवालेच माणसाला बैल, असं नाही. त्यांच्याकडे पैसे जर नसतील लावायला, आपलं त्यांचा बैल जर बैलाला पुरणार असेल ना तर आपण शंभर टक्के देऊ. असं नाही की पैसे लावलेच पाहिजे शर्तीला. गरीब असतील, त्यांचा बैल जर पळत असेल तर नक्की बैल देणार. मग तो पैसेवाला असेल ना, बैलच पळत नाही तर बैल देऊन पण मतलब नाही. असं आहे.
बघा, खूप चांगलं दादाने सांगितलं. दादा, आता नंदी, महादेवाचा नंदी शंभू टॉपमध्ये आलेला आहे. अ, काय वाटतंय कोणासोबत प- नियोजन झालं पाहिजे?
आता पुढचं नियोजन करायलाच ओमकार आता आमच्या साथीला असतो तो नेहमी. त्याच्या मामाची बैल आहेत, भारत ग्रुप दहिवली आणि महबूब ग्रुप, त्या दावणीचं एकतर नियोजन होणार मोठा. त्यांनी शब्द दिलेला आपल्याला की एकदा तरी नियोजन करूच मोठा.
बघा, त्यांना सुद्धा विचारूया. नियोजनाचे बादशाह आपल्या सोबत आहेत. अ, खूप चांगलं असं नियोजन करत असतात. दादा, काय सांगाल?
हो, नक्कीच करायचं आहे. पुढच्या मैदानात चांगलंच नियोजन होईल, कारण की त्याला शब्द दिलेला होता का बाबा या मैदानात मी झालेला, पण या मैदानात बोलणं आपला का बाबा एक तरी आपला जवळचा बैल तुम्हाला देईन मी, पण अं, या मैदानात आधी आपला त्याचा पैरा झालेला होता म्हणून अं, ते द्यायला जमला नाही तो नियोजन. त्यांना पुढच्या मैदानात नक्कीच चांगल्या नियोजनात बैल पळताना दिसेल.
कुठल्या बैलासोबत दिसेल?
आहेत भरपूर बैल आहेत, गजानन आहे, मेहबूब आहे आपला, ओम आहे, परत अजून दोन चार बैल भरपूर आहेत. चांगली चांगली बैल आहेत, पळणारी बैल आहेत. त्याच्या गळ्यात जे चांगली पुरतील ते बैल त्याला शंभर टक्के आम्ही टाकून देऊ.
बघा मित्रांनो, आज अ, खूप चांगलं असं नियोजन करत असतात. अ, दादा, तुमची ओळख सांगा.
ओमकार भोईर, उंबर्डे.
बघा, ओमकार भोईर नियोजनाचा बादशाह आज शंभू सोबत आहे. खूप चांगलं असं दादाने सांगितलं. अं, दादा, अं, पुढील नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा देतोय.
तुमच्या चॅनलला सुद्धा शुभेच्छा, धन्यवाद.